कसं आहे की बोधगया महामंदिर अधिनियम 1949 रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या व्यवस्थेमध्ये देण्याकरिता हे आंदोलन चालू आहे. आणि हे प्रामुख्याने आंदोलन बौद्ध भिक्खू संघ हा मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरून तीव्र विरोध दर्शवण्याच्या पार्श्वभूमीवर असताना यापूर्वीही बौद्ध संघाने विरोध केलेला आहे. हा लढा आताचा नाही, पूर्वीपासून लढत आलेले आहेत. परंतु आता हा खूप मोठ्या प्रमाणात तीव्र करण्याचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी विचार व्यक्त केलेले आहेत. कारण सातत्याने इथे बौद्ध भिक्खू, इथे असणारा बौद्ध प्रचार प्रसार, इथे असणारा तथागत भगवान बुद्धांनी ज्या पद्धतीने ज्या भूमीवरती ज्ञान देण्याचं काम केलं, सुख दुःख ह्या साऱ्या गोष्टी कशा पद्धतीच्या आहेत हे मांडण्याचा जो काय मुख्य प्रवाह आहे, त्या प्रवाहाला हिंदुत्ववादी किंवा RSS किंवा असणारे अन्य लोक कशा पद्धतीनं बुद्धांच्या असणाऱ्या लेण्या, बुद्धांच्या असणारे विचार, बौद्धांचे असणारे मार्ग संपवण्याचं कट कारस्थान करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि याचा तीव्र निषेध करताना उत्तर रत्नागिरी जिल्हा वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष या नात्यानं आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन सादर केले आणि त्या निवेदनात आम्ही म्हटलंय, पूर्ण इतिहास मांडलाय, अशोक सम्राटापासून आणि आत्तापर्यंतचा कशा कशा पद्धतीनं, त्यानंतर कशा कशा पद्धतीनं बौद्धांच्या लेण्या, बौद्धांचे विचार, बौद्धांना एका ठिकाणी आणण्याचे जी ताकद असते ती कशी संपवण्यात येते, हे अनेक मार्ग आम्ही त्याच्यात सांगितलेला. आणि त्याच्यातला हा प्रामुख्याने आत्ताच्या जीवनातला हा मार्ग हा खरोखर खोडसाळ पद्धतीचा चालू आहे आणि हा थांबावा ह्यासाठी आम्ही निवेदन सादर केलेलं आज.